शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
पश्चिम बंगाल येथून फरार आरोपीस नाशिकमधून अटक. पश्चिम बंगालमधील कालना पोलिसांच्या ताब्यातून फरार झालेला आरोपी सुजॉय मलिक नाशिकमध्ये लपल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाने शोधमोहीम सुरू केली. गुप्त माहितीच्या आधारे सातपूर येथील कार्बन नाका परिसरात शोध घेण्यात आला. जिल्हा परिषदेच्या नव्या इमारतीच्या बांधकामस्थळी काही मजूर आढळून आले. त्यातील एकाची ओळख सुजॉय मलिक म्हणून पटली. पोलिसांची चाहूल लागताच तो पळण्याचा प्रयत्न करत असताना पथकाने त्याचा पाठलाग करून अटक केली. पश्चिम बंगाल पोलिसांच्या ताब्यात आरोपी देण्यात आला असून ट्रान्झिट रिमांडवर त्याला कालना पोलीस ठाण्यात पाठवले जाणार आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.
Team Vision News, Nashik.